नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण दिवाळीसाठी खास असे शंकरपाळ्या बनवलेत बघा. खारी शंकरपाळ्या दिसायला सुद्धा खूप छान दिसतात आणि चवीला मात्र अगदी खारीसारख्या लागतात. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप सोपी आहे करायला. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. रेसिपी कशी वाटली ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा. तर इथं तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता आपली खारी शंकरपाळी खूप मस्त खुसखुशीत झाली आहे, अजिबात तेलकटसुद्धा होत नाही. तर इथं आपण शंकरपाळी बनवण्यासाठी मैदा वापरणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला तीन कप मैदा घ्यायचा आहे आणि मैदा व्यवस्थित चाळून घ्यायचा आहे. जास्त प्रमाणामध्ये बनवायचे असेल ना मंडळी तर तुम्ही याच्या दुप्पट प्रमाणसुद्धा घेऊ शकता. तर इथं बघा आपण मैदा व्यवस्थित असा पूर्णपणे चाळून घेतला आहे. आता त्यामध्ये आपल्याला चवीसाठी मीठ टाकून घ्यायचं आहे. तर इथं आपण अर्धा चमचा मीठ टाकून घेतलं. त्याचबरोबर आपल्याला अर्धा चमचा इथं ओवा टाकून घ्यायचा आहे. ओवा मात्र चांगल्या हातावरती चोळून टाकून घ्यायचा, म्हणजे फ्लेवर खूप छान उतरतो. आता याच्यासोबतच अजून आपण अर्धा चमचा जिरं टाकून घेणार आहोत आणि ते सुद्धा छान असं मिक्स करून घेणार आहोत. सुरुवातीला हे सगळं साहित्य कोरडंच मिक्स करून घ्यायचं. आता खुसखुशीत होण्यासाठी आपल्याला तेलाचं मोहन वापरायचं आहे बघा इथं. तर इथं मी पाव कपला फक्त एक चमचाभर कमी तेल घेतलं आहे. आता हे चांगलं आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं. तर इथं बघू शकता आपण आपण तेल किती मस्त गरम करून घेतलं आहे. अशाच प्रकारे पाहिजे आपल्याला. ज्यावेळेस मैदा असा फसफसून वरती येतो ना त्यावेळेस समजायचं आपलं मोहन अगदी परफेक्ट आहे. आता हे सुरुवातीला आपल्याला चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं कोमट झालं की हाताने आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तेलाचं मोहन जे आहे ना सगळ्या पिठाला आपल्याला व्यवस्थित अशा प्रकारे दोन्ही हाताच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे, चोळून घ्यायचं आहे पिठाला, म्हणजे आपल्या सगळ्या शंकरपाळ्या अगदी खुसखुशीत बनवून तयार होतात. तर इथं बघू शकता आपण असं मिश्रण हातामध्ये थोडंसं प्रेस केलं की त्याचा मुटका होतोय, म्हणजे आपलं मिश्रण आपलं मोहन अगदी परफेक्ट आहे. आता यामध्ये आपल्याला जे नॉर्मल रूम टेम्परेचरचं पाणी असतं ना तेच टाकून थोडं थोडं याचा गोळा मळून घ्यायचा आहे. व्यवस्थित हाताने प्रेस करत करत गोळा मळून घ्यायचा आपल्याला, एकजीव करत करत. आणि हे जे पीठ आहे ना आपल्याला अगदीच एकदम घट्ट लावण्याची पण गरज नाही आणि पातळसर पण नाही, छान असं मध्यमसर सैलसर पीठ करून घ्यायचं, म्हणजे लाटायला पण सोपं पडतं. आणि आपण याच्यामध्ये जे जिरं ओवा टाकलेलं असतं ना ते अजिबात निखळून बाहेर येत नाही, पिठामध्येच राहतं व्यवस्थित. त्यामुळं मध्यम असं पीठ बनवून घ्यायचं आहे आपल्याला.
पाच मिनटं मी झाकून ठेवलं होतं. पाच मिनिटांनंतर लगेचच आपण याच्या पोळ्या लाटायला घेऊया. तर मध्यम आकाराचा इथं मी उंडा घेतलाय बघा पिठाचा. आता याला लाटून घ्यायचं आहे आपल्याला. छान असं प्रेस करत लाटायचं. आपण मिश्रण जे आहे ना ते व्यवस्थित असं बनवून घेतल्यामुळं, जास्त घट्ट नसल्यामुळं व्यवस्थित लाटता येतं आपल्याला. तुम्ही बघू शकता. त्याची आपल्याला पातळसर अशी चपाती लाटून घ्यायची आहे. व्यवस्थित सगळ्या बाजूने लाटून घ्यायची आहे. आता याच्यावरती लावण्यासाठी आपल्याला साठा बनवून घ्यायचा आहे बघा. तर त्यासाठी इथं बघा मी एक दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे, ते थोडंसं वितळवून घेतलं आहे. त्यामध्ये एक चमचा मैदा टाकून घ्यायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथं आपला मस्त असा साठा बनवून तयार झाला आहे. आता याच्यातील थोडासा साठा घ्यायचा आहे आपल्याला आणि चपातीला लाटून घ्यायचा आहे, सॉरी लावून घ्यायचा आहे. सगळ्या बाजूने व्यवस्थित लावून घ्यायचा. साठा लावून झाल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला चपाती फोल्ड करून घ्यायची आहे बघा. दोन साईडने अशा प्रकारे करून घ्यायचे आणि नंतर अशा प्रकारे चौकोनी आपल्याला बनवून घ्यायचे बघा. म्हणजे याच्या ना आपल्या शंकरपाळीला आतून मस्त अशा लेयर्स पडतात. एक्स्ट्रा साठा लावण्याची गरज पडत नाही. अगदी हाताला जो असतो आपल्या थोडासा लागला तोच पुरेसा होतो, जास्त पण साठा लावण्याची गरज पडत नाही. आता हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तुम्ही अशा प्रकारे चौकोनीसुद्धा ठेवू शकता किंवा गोलसरसुद्धा बनवू शकता. तर इथं आपल्याला मध्यम अशी चपाती लाटून घ्यायची आहे बघा. याची जास्त जाड पण ठेवायचं नाही आणि जास्त पातळ पण ठेवायचं नाही. याला लाटताना मात्र पिठाचा वापर अजिबात करू नका. लागलंच तर तुम्ही याला थोडंसं तेल लावूनसुद्धा लाटून घेऊ शकता. लाटून झाले बघा. आता याच्या आपल्याला शंकरपाळी कट करून घ्यायचेत. तर इथं आपण मस्त असे चंद्रकोरच्या आकाराच्या शंकरपाळी कट करून घेतोय बघा. तर यासाठी मी अगदी बिसलेरी जी असते का पाण्याची बॉटल आपली, त्याच्यानी मस्त असे बनवून घेते बघा. तुमच्याकडं दुसरं कुठलंही झाकण नसेल ना बॉटलचं, त्याने तुम्ही अशा प्रकारे बनवू शकता. अगदी लहान मुलांना मदतीला घेतलं ना मंडळी तरीसुद्धा अशा प्रकारे तुम्ही बनवून घेऊ शकता. कोणीही अगदी सहज करू शकतील, अगदी पटापट होतात. तर इथं आपण मस्त असे चंद्रकोर आपले शंकरपाळी बनवून घेतले. आता आणखी एका पद्धतीने आपण बघूया. तुम्हाला कुठली सोप पद्धत सोपी वाटते ना त्या पद्धतीने तुम्ही शंकरपाळी बनवू शकता. तर इथं बघा आपण सिंपल अशा मध्यम आकाराच्या तीन चपात्या लाटून घ्यायच्यात बघा.
मध्यमच लाटून घ्यायच्या, आपल्याला जास्त मोठ्या ठेवायच्या नाहीत, मोठ्या नाही करायच्या, अशा प्रकारचेच पाहिजे आपल्याला मध्यम आकाराच्या. उंडा मात्र आपण थोडासा मोठाच वापरलाय, मोठ्या चपातीचा. आता तीन चपात्या लाटून घेतल्या तर आपण, तर त्याचा असं एकावरती एक ठेवून आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे. व्यवस्थित साठा लावून घ्यायचा सगळ्या बाजूने. आता तिसरीसुद्धा चपाती याच्यावर आपल्याला टाकून घ्यायची आहे. थोडंसं हाताने अगोदर थोडंसं प्रेस करून घ्यायचं, नंतर बेलण्याच्या साह्यानं मस्त अशी आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. इथं बघा आपली चपाती लाटून झाली आहे. जास्त पण एकदम पातळ नको आणि एकदम पण घट्ट पण नको, जाड पण नको. तर हे सुद्धा आपण अशाच प्रकारे कट करून घेणार आहोत. आता याला आपल्याला तळून घ्यायचं आहे. त्यासाठी तेल जे आहे ना मंडळी मध्यम असं गरम करून घ्यायचं आहे. एकदम पण धूर निघेपर्यंत गरम करू नका किंवा एकदम पण थंड तेल ठेवू नका. मध्यम असं तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे आपल्याला आणि मध्यम गॅसवरतीच आपल्या या शंकरपाळी तळून घ्यायच्यात. जेवढ्या मावतील तेवढ्या टाकून घ्यायच्या. आता छान असं झाराच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. शंकरपाळी टाकून झाली की थोडा वेळ गॅस स्लो ठेवायचा आणि नंतर थोडासा मीडियम करून शंकरपाळी आपल्याला छान अशा गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायचेत बघा. जास्त वेळ गोल्डन होईपर्यंत तळल्या ना मंडळी तर खूप क्रिस्पी होतात, कुरकुरीत होतात, खुसखुशीत होतात आतूनसुद्धा. त्यामुळे लगेचच काढायला नाही जायचं आपल्याला. छान अशा गोल्डन लालसर कलर आला की नंतर काढून घ्यायच्या बिस्किटांप्रमाणे. तर बघू शकता तुम्ही आता रंग खूप छान आलाय. आता हे काढून घेऊया आपण. तर अशाच प्रकारे आपण सगळ्या शंकरपाळी तळून घेणार आहोत. तर इथं आपल्या मस्त अशा शंकरपाळी बनवून तयार झाल्यात, बघू शकता तुम्ही. तेलकट तर अजिबात होत नाहीत, प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तुम्ही सुद्धा या प्रमाणामध्ये शंकरपाळी बनवून बघा. तर एक तोडून सुद्धा बघूया आपण, खूप खुसखुशीत होतात. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. रेसिपी कशी वाटली ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा.